नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार रविवार, रविवारचा पाथरी बाजार असतो मित्रांनो. बघू शकता पाथरी बाजारात आलो, मोठ्या मापाचा बाजार भरतो मित्रांनो. सकाळी दहा वाजल्यापासून बाजार चालू होतो मित्रांनो आणि बाजार एक नंतर फुटतो मित्रांनो. बाजार पूर्ण खिल्लार, जास्त करून या बाजारात मित्रांनो खिल्लार बैल जोड्या राहतात. लाल कंधार बी थोड्या प्रमाणात राहतात मित्रांनो, पण जास्त करून खिल्लार जोड्या, माळवी, गावरान पूर्ण बाजार त्या जोड्या राहतात मित्रांनो. तर बघूया काय चालू इथले खिल्लारचे नवीन. आज आपण व्हिडिओ बनवणार एका वर्षानंतर एकदाच आपण आपल्या चॅनलवरती एकदा पाथरी बाजार आलता मित्रांनो, त्यानंतर काय आपण बनवलं नाही. योगायोग आज आपण बनवणार आहोत मित्रांनो. आलो पाथरी बाजारात, काय किमतीत काय बाजारभाव चालू या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊन मित्रांनो कशा कशा प्रकारच्या बैल जोड्या येतात बाजारात. तर कोणी नवीन असतात तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज याला देखील मित्रांनो फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
हा
मित्रांनो बघू शकता तुमचे आहेत का होय?
हो.
काय सांगेल याचे?
मामू चालू तिकडे चालू आहे.
काय सांगेल? चालू आहे का सौदा? नाही, आम्ही यूट्यूबला टाकतो.
हा टाक.
जात कोणती येते होय?
ही नागोरीमध्ये
नागोरीमध्ये आहे का? बरं बरं, लय मोठाले दिसायले. दाताला कसे?
कडदाताला आहेत.
कडदाताला का? सौदा चालू आहे का? तर मित्रांनो बघू शकता सौदा चालू आहे इकडे.
हम्म.
नागोरीमधली जात आहे मित्रांनो, बघू शकता कडदाता मोठ्याला मापाचा बैल जोड आहे, एकदम आकर्षक दिसायला ह्याला. कामाला गिमाला तर बघायचं काम नाही मित्रांनो, बघू शकता. तर बघा मित्रांनो कशा प्रकारचे बैल जोडी राहते, ज्यांची पूर्ण दावण आहे मित्रांनो खिलारपर्यंत. सौदा चालू आहे मित्रांनो नागोरीचा, असा असतो मित्रांनो, बघू शकता पाथरी बैल बाजार.
तर बघा मित्रांनो, खिलारपर्यंत आहेत का पार?
हा, खिरा खिल्लारपर्यंत.
बरं, हे कसे दाताला याला?
हे कडदाताला आहेत.
कडदा काय किमतीचे ते?
ह्यांची एक एक पंचवीस.
एक पंचवीस. यांची
ह्यांची एक लाख चाळीस.
एक लाख. दाताला कसे ते?
हे चार चार आहेत.
चार चार. या सिंगलची काय सांगा? हे जोड आहे का सिंगल? सिंगल हे जोड आहे का?
हे जोड आहे हे.
हे काय सांगले?
हम्म. ह्यांचे एक पस्तीस.
एक पस्तीस. हे दाताला कसे?
हे कडदाताला आहे.
कड दाताला. हे हे जोड आहे का?
हा, हे बी जोडच.
यांची काय सांगायले?
हा, ह्यांची एक चाळीस.
यांची एक चाळीस. दाताला ह्याला आणि त्या सिंग खिलारीची चार दात सहा दात.
हे कडदातावर आहेत. ते चार दात सहा दात आहेत.
त्यांची काय म्हणाले?
त्यांची सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि त्या नागोरीची काय म्हणू लागली?
त्यांची एक पस्तीस सांग.
एक पस्तीस. लय मोठ्या मापाची तू मित्रांनो बघू शकता, हे पूर्ण दावण आहे मित्रांनो यांची.
हा, मोठ्या मापाचे आहेत ना.
नागोरी एकदम मोठ्या मापाची आहेत मित्रांनो. सौदा चालू आहे मित्रांनो. आकर्षक आहे मित्रांनो, बघू शकता एकदम नागोरीमध्ये कडदात आवडली की एकदम मोठ्या मापाची मित्रांनो. तर मित्रांनो बघा, एक गावरानमध्ये आणि एक जर्सीमध्ये आहे. काय म्हणाले वयचे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? दाताला येऊन गेले का?
दाताला नेमकी चालेल.
नेटके आलेत का शेतकऱ्याचे?
नंबर एक गॅरंटी फुल काहाले हाणायचे.
बघा मित्रांनो, दाताला गीताला शेतकऱ्याचे का?
हो, शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे
बरं बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता, शेतकऱ्याची जोडी दाताला नेमके आलेले आहेत मित्रांनो.
दाते नेमके चालेल.
बरं,
नंबर एक गॅरंटी
कामाची मारण्याची पूर्ण पक्की गॅरंटी आहे.
फुल संपूर्ण गॅरंटी.
बघा मित्रांनो, कामाची मारण्याची खात्री राहील मित्रांनो. पाथरी बैल बाजारातला व्हिडिओ शूट करू मित्रांनो, बघू शकता.
ह्यो तांबडा ह्यो आपल्या बैलात फिट बसते ना.
गाव कोणता येतो?
आमचं गाव देवसुरी, तालुका जिंतूर.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर नाव तुमचा?
मोबाईल नंबर नाव देऊ
हां सांगा ना.
घ्या ना.
हां सांगा.
शहात्तर सहासष्ट बावन्न बावन्न एकाहत्तर.
शहात्तर सहासष्ट बावन्न बावन्न एकाहत्तर. नाव तुमचं?
मुळे उत्तम मुळे.
मुळे, उत्तम मुळे. तर मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला आहे. मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. दाताला गीताला आलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या. पंच्याण्णव सांगायला, व्यवहारात आल्यावर नक्की कमी राहून मित्रांनो. मित्रांनो बघू शकता, म्हैसूर वासरू. आदत आहे का हो? आदत आहे का? म्हैसूर आहे का? मित्रांनो बघू शकता, म्हैसूर बाच्या आदतमध्ये मित्रांनो वासरू बघू शकता कसला येतो. तयारी गियारी गळा बुंबट पायात ह्याच्यात बघून घ्या मित्रांनो, एकदम चमकदार असं वासरू मित्रांनो. कुठलं आहे हो बाया? कुठलं आहे वासरू? रायखेड्याचे का? काय छकड्याला इकडे बाय लावलं धरलेले एकदा दोनदा रिंगीला.
एकदा दोनदा धरलं रे.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक वासरू म्हैसूरमध्ये.
वडा वडा. बघा मित्रांनो, अतिशय चपळ वासरू या. काय किंमत ठेवली बाबा याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायले का? अंडी केली का अंडीले? अंडी केली का अंडीले? अंडीले का अजून?
हो, कवळं वासरू येते.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक आहे. काही गोम बट्टा भोवरा काहीच नाही मित्रांनो, एकदम निरळ वासरू आहे, क्लिअर आहे.
एकदम क्लिअर केस वाकडे.
बघू जा, चोपडा चापडा तयारी गिरी फुल तयारीचा मित्रांनो. भाई आपला नाव नंबर काय आहे?
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर अडतीस सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर अडतीस सहासष्ट. नाव तुमचं?
नवनाथ पवार.
नवनाथ पवार. आल्या व्यवहारात होईन कमी रमी?
हं?
व्यवहारात आले होईन कमी रमी?
हो, होईल होईल.
तर बघा मित्रांनो, एकदम चप्पल वासरू आहे. काय सांगायला याची?
पासष्ट.
पासष्ट सांगायले का? दाताला ह्याला कशी?
आता एक आणि दोन के एक आदत.
आज दोन मध्ये आहेत का? कामाला गिमाला काय गाडीला लावले आहेत का?
आम्हाला गाडी लावली.
तर मित्रांनो बघू शकता, आदत दोन दात मध्ये वासरे आहेत, गाडीला लावले आहेत.
सर का असे
बघा मित्रांनो,
फिरव असे.
गाडीला फक्त लावलेले आहेत मित्रांनो, आदत मध्ये. बरं, किमती किती म्हणले मामा? किंमत किती म्हणली? पासष्ट. गाव कोणतं येतं? पेगर गाव. तुमचा नाव नंबर सांगा ना.
ठीक आहे रे, तो खाला पाहिजे आपण जाऊन आहे का?
नाव नंबर सांगा ना भाई तुमचा.
त्र्याण्णव छप्पन अठरा झिरो एक अठरा.
त्र्याण्णव छप्पन अठरा झिरो एक अठरा. तर मित्रांनो आता नंबर दिला आहे. चांगलं वासरत मित्रांनो, आदत दोन दातमध्ये बैलगाडी लिहायला झोपलेले आहेत मित्रांनो. घ्यायचं असेल नक्की कॉल करा. ते काय सांगायले कलरवाल्याचे?
बघा ना,
हा
मालक सगळं गेला.
कुणीकडे गेले?
हे तर आपल्या
कोणते तुमचे? हे दोन आहेत का? या जोडीचे काय सांगायले?
कोणत्या
ह्या तुमच्या
ऐंशी हजार
ऐंशी हजार. दाताला आलेले तर करदाता होत का?
करदाता
बरं बरं. म्हणजे पलीकडे सिंगल
सहा हजार.
हे सहा दात आहे का? याची काय सांगायले सहा दाताची? हा चाळीस सांगायले का? तुमचं गाव कोणतं येते मा? गाव हे मालक आहेत का तुमचे आहेत का हे? काय सांगायला याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. दाताला
करतात करतात नेमकं.
नेमके कडदात का? कामाला मारण्याला पूर्ण खात्री राहते.
कामाला पूर्ण खात्री.
हे बी इकडे पूर्ण आपलेच आहेत का?
हा, सगळे आपले.
कुठं आहेत आपले? पार त्या ह्याच्यापर्यंत.
हा.
ह्याची काय सांगायचे सिंगलची?
त्याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. जाताला कडदाता होय.
दाताला कडदात करतो.
हे
तो जुळल्याला.
जुळल्याला याची काय म्हणाले?
त्याचे बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. या सिंगलची हे जोड आहे का हे?
ही जोड आहे यांची. हा.
बरं बरं. या जोडीची काय म्हणाले?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसे ते?
दाताला सहा सात हजार.
सहा सात हजार का? हे सिंगल आहे का?
हा, हे सिंगल आहे.
याची काय सांगायला बारकीची?
त्याचे पंचवीस हजार.
दाताला आदत आहे का?
दाताला आदत आहे.
एवढे का आपले?
हा, एवढी.
आणि पलीकडे ते
ते ते आपले ते
या ना अलीकडे. मित्रांनो बघू शकता हे पूर्ण दावण त्यांची बघू शकता.
ते आहेत ते सांगते त्यांना विचारा.
इथून पूर्णतः ही दावण त्यांची मित्रांनो बघू शकता. इकडून इकडं पूर्ण त्या आदत गोऱ्यापासून तर इकडं पूर्ण दावण यांची मित्रांनो. इकडं <clears throat> बघू शकता इथून हे सहा दात मित्रांनो. याची चाळीस सांगायले, याची नव्वद सांगायले मित्रांनो. हे कडकड कडदात आहेत मित्रांनो. यांची पंच्याण्णव सांगायले. हे देखील कडदात आहेत मित्रांनो. पूर्णतः मारण्याची कामाची पूर्ण खात्री आहे मित्रांनो या बैलाची. इतरूप आहेत मित्रांनो. त्यांचे नाव नंबर घेऊन नंबर पूर्ण तुम्हाला देतो मित्रांनो डिटेल.
गाव कुंभार पिंपळगाव,
आणि नाव मोबाईल नंबर.
उत्तरेश्वर थोरात.
हां
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस पस्तीस सदुसष्ट.
हां याची जोडीची ऐंशी.
ऐंशी हजार.
दाताला आले
नाही, चार चार.
नाही? चार चार आहेत का? बरं बरं. कामाला मला पूर्ण चाललेले आहेत.
पूर्ण.
आपलं गाव कोणतं येते?
नाथनगर.
नाथनगर येते का? तर मित्रांनो बघू शकता दाताला चार चार दात आहेत, कामाला पूर्णतः चाललेले. गाव नाथनगर, कामाची मारण्याची पूर्ण खात्री मिळेल. आपलं नाव नंबर मामा थोरात का?
थोरात.
मोबाईल नंबर
सत्तर त्र्याऐंशी अडोतीस सोळा चोवीस.
सत्तर त्र्याऐंशी अडतीस सोळा चोवीस. तर ह्याची काय सांगायला बाया सिंगलची?
कोणाचे?
त्या त्या उभा टाकलेल्याची.
याचे हे चाळीस हजार.
हां चाळीस. कसा आहे दाताला?
दाताला जुळलेला आहे.
जुळलेलं काय?
हो.
याची हे चाळीस.
याचे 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 चाळीस.
हे कसं आहे दाताला?
हे सहा दात आहे.
सहा दात. या तांबड्याची काय सांगायला?
तांबड्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कसे आहे दाताला?
ते जुळले, आता जुळले.
जुळले आहेत का? हे जोड आहे का इकडं का सिंगल सिंगल आहेत?
ते बी आपलेच आहेत.
जोड आहेत का सिंगल आहेत?
सिंगल आहेत ते.
अलीकड्याची काय सांगायला? हा कट
पंचेचाळीस.
दाताला
दाताला जुळलेला आहे.
जुळल्याला. आणि पलीकडा कलरचा कलरवाला जुळल्याला का दाताला?
हा, त्याची बी तेच. हो, सहा दात आहे.
सहा दात आहे का? बरं. एवढे आहेत का हे
हो, एवढे आणि दोन येईल.
घ्यायलेत का? बरं बरं. ते नाव नंबर भया.
नाव नंबर घ्या.
हां सांगा.
नव्याण्णव बावीस बारा एकोणऐंशी पस्तीस.
नव्याण्णव बावीस बारा एकोणऐंशी पस्तीस. नाव काय बाय तुझे?
माझं कृष्णा सटाले,
कृष्णा सटाले. गाव कोणतं येते?
सोमठाणा.
सोमठाण्याचे का? बरं बरं. तर मित्रांनो बघा यांचे एवढे बैल जोड आहेत मित्रांनो. पूर्ण यांना माहिती दिली मित्रांनो. घ्यायचं असेल नक्की कॉल करा. गाव सोमठाणा. दर रविवारी यांची दावण राहते मित्रांनो <clears throat> Pathri बाजारात.
व्यवहारीच कमी लय असते नाही.
बरं बरं. काय सांगायला जोडीची?
यायचे याचे पंच्याहत्तर.
हां पंच्याहत्तर सांगा. दाताला कसे आहेत बा?
सहा सहा.
सहा आहेत का? मित्रांनो बघू शकता सहा आहेत दाताला, किमतीला पंच्याहत्तर सांगायले. व्यवहाराचा गाव बाय आपलं कोणतं येते?
तारकळस.
ताडकळचे आहेत का? बरं बरं. कामाला गिमाला कसे आहेत?
कामाला कामाला चांगलं.
हां, कामाला चांगलं आहे. तुमचा नाव नंबर बाया?
धुराजी.
हां, Mobile number?
हनुमंत. शहाण्णव एकोणनव्वद.
शहाण्णव एकोणनव्वद त्रेचाळीस सदोतीस झिरो तीन.
त्रेचाळीस सदोतीस झिरो तीन.
तर मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला आहे. चांगले वासरे, किमतीला पंच्याहत्तर सांगायले, दाताला सहा आहेत. व्यवहारात आल्यावर कमी रमी होईल. कामाला आणि मारण्याला पूर्ण खात्री मिळेल यांची मित्रांनो.